नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपल्यासमोर उभी आहे the ultimate track weapon TVS Apache RR 310चे 2025चे updated model. ही बाईक फक्त अपडेट झाली नाही आहे, तर TVSने यामध्ये भरभरून रेसक्राफ्ट आणि टेक्नॉलॉजी भरली आहे. काय आहेत यातले मोठे बदल, ही बाईक जुन्या मॉडेलपेक्षा कशी सरस आहे आणि तुम्ही यावर पैसे खर्च करावेत की नाही, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या रिव्ह्यूमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बाईकच्या लुकमध्ये फार काही चेंजेस केलेले नाहीत. बाईक तशीच शार्प आणि रेसिंग क्राफ्ट मशीनसारखी दिसते. समोर येथे ट्विन प्रोजेक्टर BI LED headlights आहेत, ज्या की जबरदस्त दिसतात. आणि या मॉडेलमधील सर्वात मोठा व्हिज्युअल बदल आहे तो म्हणजे हे ट्रान्सपरंट क्लच कवर. त्यामुळे बाईकची मेकॅनिकल ब्युटी अजूनच वाढली आहे. तसेच रेसिंग DNA जपण्यासाठी एरोडायनामिक विंगलेट्स दिले आहेत, ज्यामुळे हाय स्पीड स्टॅबिलिटी वाढण्यास मदत होते. इंजिन तेच आहे, पण आता ते OBD2B compliant आहे. 312.2 cc liquid cooled single cylinder engine आहे. हे इंजिन 38 PSची मॅक्स पॉवर आणि 29 NMचा पीक टॉर्क जनरेट करतं. ही पॉवर तुम्हाला ट्रॅकवर आणि रस्त्यावरही एक वेगळा आत्मविश्वास देते. तसेच 6 स्पीड गिअर बॉक्स, ज्याला बायडायरेक्शनल क्विक शिफ्टरचा पर्याय मिळतो. हा क्विक शिफ्टर इतका स्मूथ काम करतो की ट्रॅकवर गिअर शिफ्ट करण्याची मजा दुप्पट होते. या बाईकमध्ये TVSने इतके फीचर्स दिले आहेत जे की क्वचितच या प्राईस रेंजमध्ये तुम्हाला मिळतील, जे आहेत cornering traction control, launch control, cornering drag torque control, cruise control, keyless ride, 5 इंचाचा TFT display, यात स्मार्टेक्स कनेक्टिव्हिटी आहे, टर्न बाय टर्न नेव्हिगेशन आहे, राईड टेलिमेट्री, फोन कनेक्ट इत्यादी ऑप्शन आहेत. तसेच नेहमीप्रमाणे चार राईड मोड्स मिळतात: ट्रॅक, स्पोर्ट, अर्बन आणि रेन. प्रत्येक मोडमध्ये पॉवर आउटपुट, ABS आणि ट्रॅक्शन कंट्रोलची सेटिंग्स बदलतात. यात फ्रंटला KYB upside down fork आणि मागील बाजूस मोनोशॉक सस्पेन्शन आहेत. तसेच BTO पर्यायात तुम्हाला पूर्णपणे ॲडजस्टेबल सस्पेन्शन मिळतात, जे तुम्ही तुमच्या गरजेनुसार ॲडजस्ट करू शकता. समोर 300 mm आणि मागे 240 mmचा डिस्क ब्रेक आहे. सोबतच ड्युअल चॅनल ABS आणि कॉर्नरिंग ABSचा पर्याय देखील मिळतो. याचा ब्रेकिंग परफॉर्मन्स चांगला आहे. तसेच यामध्ये मिशेलिन रोड फाईट टायर्स मिळतात, जे ओल्या आणि कोरड्या दोन्ही रस्त्यांवर चांगली ग्रीप देतात. कंपनीच्या दाव्यानुसार या बाईकचे मायलेज 34 kmpl आहे, पण रायडिंग स्टाईलनुसार तुम्हाला शहरात 28 ते 30 kmpLपर्यंत मायलेज मिळू शकते. या बाईकची एक्स शोरूम किंमत 2,77,000पासून सुरू होते आणि टॉप एंड म्हणजेच BTO व्हेरियंटची किंमत 3,10,000पर्यंत जाते. या बाईकचे प्लस पॉईंट्स जाणून घेऊया. जबरदस्त आणि रेसिंग इन्स्पायर्ड डिझाईन, कॉर्नरिंग ट्रॅक्शन कंट्रोल आणि लॉन्च कंट्रोलसारखे segment first electronics features. BTO पर्यायामुळे तुम्ही पर्सनलायझेशन करू शकता. उत्कृष्ट हँडलिंग आणि स्टेबिलिटी. आता बाईकचे काही मायनस पॉईंट जाणून घेऊया. 11 लिटरची फ्युएल टँक थोडी लहान वाटते. टुरिंगसाठी तुम्ही ही बाईक घेणार असाल तर तुम्हाला थोडी अडचण येऊ शकते. काही फीचर्स फक्त BTO पॅकेजमध्ये उपलब्ध आहेत. तुम्ही जर एक फुल फेअर्ड, स्पोर्टी लुक असलेली, दमदार परफॉर्मन्स देणारी आणि टेक्नॉलॉजीनं भरलेली बाईक शोधत असाल, जी ट्रॅकवर आणि रस्त्यावर दोन्ही ठिकाणी चांगली कामगिरी करेल, तर RR 310चे 2025 मॉडेल तुमच्यासाठी एक परफेक्ट चॉईस आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कॉमेंट करून तुमचे प्रश्न विचारा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या रिव्ह्यूमध्ये.